Audio Jungle. Audio Jungle.
मी नेक्स्ट टाइम मी माजी उपसरपंच होते ग्रुप ग्रामपंचायत तांबटीमध्ये, तेव्हा हा प्रोजेक्ट आला होता टाटाचा. तेव्हा कसं म्हणजे आम्ही त्यांच्या स्वागतासाठी तयार होतो, म्हणजे स्वागत करण्यासाठी की बाबा टाटा येणार आहेत म्हणून. त्यावेळेस आम्हाला पंचायतीमध्ये कळवलं पण की नाही की बाबा येणार आहेत की काय. आम्ही त्यांची वाट बुके वगैरे त्यांना आणून ठेवलेलं आहे. त्यांनी आम्हाला स-, हे पण नाही सांगितलं की बाबा की आम्ही येणार आहोत की, आम्हाला त्यांना विचारलं पण नाही. याच्या आधी आम्हाला ग्रामस्थांनी पण हे केलं की तुम्हाला माहिती आहे माहिती आहे, आम्हाला काहीच माहिती नव्हतं. आणि हे ग्राउंड वगैरे वा आमचे मुलं खेळणंच आहे. त्या, त्या आधी एक मीटिंग झाली होती सर टाटाबरोबर, त्यांनी आम्हाला सांगितलं होतं आदिवासी आपलं ग्राउंड जाणारा रस्ता वगैरे तुम्हाला ते देणार आहेत. पण सर, अ, कारण की काय काय लोकं बोललेत की तुम्हाला टाटा आले तुम्हाला माहिती आहे माहिती आहे, पंचायतीला खूप दोष देत होते. पण याच्यामध्ये ताम-, अ, पंचायतीचा काही सहकार्य नाही आहे. पंचायतीने त्यांना कुठलीही, अ, प्रकारची माहिती दिलेली नाही आहे. बस, धन्यवाद.
तर आमदारांसाठी भेटण्यासाठी गेलो होतो. आधी ते आम्हाला म्हटलं की आम्ही आतमध्ये येतो, पण आले नाही म्हणून आम्ही रस्त्यावर गेलो. त्यांना आम्ही आमचा प्रश्न सांगितला, आम्हाला ग्राउंडचा विषय सांगितला, तर त्यांनी दमदाटी करून मला बोलले की आमचा ग्राउंड आमचा आहे, सगळ्यांचा आहे, तुमचा नाही आमचा आहे, असं यांनी दमदाटी केली आम्हाला. करून ते पुढे निघून गेले, गाडी थांबवली नाही. आणि सोमवारी येऊन ऑफिसला आमच्या बोला सांगितलं आम्हाला.
उद्घाटन करायला.
पोलीस हे येऊन ते दमदाटी करतायत. आम्ही त्यांना सांगायला गेलो तर ते पुरुषांवरती पण आमच्या दमदाटी करतायत, पुरुषांवर आरोप करण्याचा प्रयत्न करतायत. त्यासाठी आम्ही सगळ्या महिला जमा आहोत, कारण की आम्ही महिलांनी त्यांच्याकडे आमचा विषय मांडायचा खूप प्रयत्न केला, पण त्या दिवशी त्यांनी आमचा विषय ऐकून घेतला नाही, वर आमच्यावर दमदाटी केली. त्यांना प्रश्न विचारला की आम्हाला ग्राउंडचा विषय आहे, त्यामुळे ते बोलतात का ग्राउंड तुमचा नाही आमचा आहे. ही दमदाटी करून ते पुढे गाडी करून निघून गेले. निवडून कशासाठी दिले आहेत? आमच्यासाठीच ना. आणि हे पोलीससुद्धा आम्हाला बोलतात की आम्ही सरकारचे आहोत, तुमचे नाही, तुमच्याबद्दल तुमच्यासाठी नाही आहोत, सरकारसाठी आहोत.
Gavchi Khabar न्यूजने येऊ घातलेल्या टाटा कॅन्सर रुग्णालयाच्या जमिनीवरून झालेल्या संघर्षाचा घेतलेला हा वृत्तांत. खालापूर तालुक्यातील तांबाटी येथे उभे राहत असलेले टाटा कॅन्सर रुग्णालय आणि स्थानिक ग्रामस्थांमधला संघर्ष टोकाला गेला आहे. प्रशासनाकडून दडपशाही केली जात असल्याने स्थानिकांमध्ये प्रचंड संताप आहे. या दडपशाहीच्या विरोधात गावातील महिला एकवटल्या असून महिलांनी संघर्षाची तयारी केल्याचे चित्र आहे. स्थानिक आमदार महेंद्र थोरवे यांच्यावरही महिलांनी आरोप केले आहेत. प्रशासन दडपशाही करते, आम्हाला पोलिसांची भीती दाखवली जात आहे असा आरोपही महिलांनी केला आहे. खालापूर तालुक्यातील तांबाटी येथे टाटांचे कॅन्सर रुग्णालय उभे राहत असून या प्रकल्पासाठी तांबाटी गावचे गावठाण संपादित करण्यात आले आहे. विशेष म्हणजे ही जागा संपादित करताना ग्रामपंचायत किंवा आम्हाला विश्वासात घेण्यात आले नाही असे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. या प्रकल्पाला आमचा विरोध नाही, परंतु नक्की काय करणार याची माहिती द्यावी, किमान पाच एकर जागा गावासाठी सोडावी अशी येथील महिलांची मागणी आहे. टाटा हॉस्पिटल तांबाटी येथे येत असल्याची कल्पना तत्कालीन ग्रामपंचायत सदस्यांना नव्हती, तशीच या संदर्भात माहिती दिली नसल्याचे माजी उपसरपंच सारिका लाड यांनी सांगितले.
गुरचरण जागा पशु आणि गुरांसाठी चरण्यासाठी असतो, परंतु टाटा हॉस्पिटलसाठी होत असलेल्या जागेत आरक्षित जागा असावी यासाठी पाठपुरावा शासनाकडे करत आहोत, परंतु आम्हाला तो मिळत नाही तोपर्यंत आंदोलन करत राहू, असा इशारा स्थानिक महिला प्राची बामणे यांनी दिला आहे. या प्रकल्पाला आमचा विरोध नाही, परंतु आमच्या गावठाणाची सर्व जागा संपादित केल्यावर आमची गुरं कुठं चरणार? चारही बाजूने कंपाऊंड केले जात असल्याने आमच्या शेतात जायचे कसे आणि मुलांनी खेळायचे कुठे, असा इथल्या महिलांचा प्रश्न आहे, अशी माहिती स्थानिक महिला रंजना राणे यांनी दिली आहे. गावठाण जागेत हा प्रकल्प उभारला जातोय, याच्या पलीकडे आदिवासी समाजाची वसाहत आहे. अनेक ग्रामस्थांनीही आपल्या जागेत घरं बांधली आहेत. कंपाऊंड झाल्यावर घरी जायचं कुठून, असा प्रश्न येथील आदिवासी महिलांनी उपस्थित केला आहे. तांबाटी येथे उभे राहत असलेले टाटा कॅन्सर रुग्णालय आणि स्थानिक ग्रामस्थांमधला संघर्ष आता टोकाला गेला आहे. प्रशासनाकडून दडपशाही केली जात असल्याने स्थानिकांमध्ये प्रचंड संताप आहे. या दडपशाहीच्या विरोधात गावातील महिला एकवटल्या असून महिलांनी संघर्षाची तयारी केल्याचं चित्र दिसून येत आहे.
माझं नाव सौ रंजना राजेंद्र राणे, मी तांबाटी गावाची रहिवासी आहे. मागील वर एक वर्षापासून आमचा हा संघर्ष चालू आहे. इथे टाटाचं काम येणार, आम्हाला त्याची कोणत्याही प्रकारची त्यांनी अ, पूर्वकल्पना दिलेली नव्हती. डायरेक्ट टी व्हीवरती आम्ही न्यूज बघितली आणि तेव्हापासून आमचं काम चालू आहे. शासनाकडे आम्ही वारंवार अ, ब- पत्रकार म्हणजे अ, लेखी निवेदन दिलेले आहेत, पण कोणी आमची दाद घेत नाही आहेत. तर आम्ही यावर काय करायचं? आता हा आमचा शेवटचा पर्याय आहे की आम्ही आंदोलन करणार आहोत. उपोषणाला सगळ्या लेडीज बसायला पण तयार आहेत. तर त्यासाठी आम्हाला न्याय पाहिजे बस. शासनाकडून आम्हाला न्यायाची अपेक्षा आहे. अ, म मुख्यमंत्री साहेबांना पण आम्ही परवा अ, लेखी निवेदन देऊन आलेलो आहोत, तर त्यांनी पण आमची अ, एक दखल घेऊन त्यांनी आम्हाला न्याय द्यावा एवढीच आमची अपेक्षा आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.